महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ ठाणे विभाग वाडा आगार चालक उद्धव देवकर यांचा निलंबनाचा प्रस्ताव वरिष्ठांकडे पाठवल्याचा माहिती वाडा आगाराचे प्रमुख भूषण बेंद्रे यांनी दिली आहे. 9 मार्च रोजी रात्री वाडा पंढरपूर बस दारूच्या नशेत असलेले चालक उद्धव देवकर हे नशेत असल्याची माहिती वाहक नंदू राठोड यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी चालक उद्धव देवकर यांना बसच्या आतमध्ये बसून वाहक यांनी स्वतः गाडी चालवली. प्रवाशांना त्यांनी सुखरूप वाडा या ठिकाणी पोहोचवल्याने प्रवाशांनी त्यांचे आभार मानले. हा संपूर्ण प्रकार प्रवाशांनी मोबाईलमध्ये शूट केल्यामुळे याची संपूर्ण दखल वरिष्ठांनी घेतली असून वाडा आगाराचे प्रमुख भूषण बेंद्रे यांनी संपूर्ण अहवाल वरिष्ठांकडे पाठवलेला आहे.
सर, परवा दिवशी पंढरपूर वाडा ह्या बसमध्ये चालक जो होता हा नशा केली होती, दारू पिली होती, असा प्रकार समोर आल्यानंतर मग आता तुमच्या कार्यालयाकडनं काय कारवाई करण्यात आलेली?
नक्कीच. दिनांक 9/3/2025 रोजी रापा वाडा आगाराची बस क्रमांक MH 14 BT 4065 Pandharpur वाडा कामगिरी करत असताना उद्धव देवकर चालक हे भिवंडी येथे मद्यप्राशन केले असे आढळल्यानंतर वाहक श्री MD Rathod यांनी प्रवाशांना सुरक्षित स्थळी पोहोचवले. त्यानंतर सदर चालका विरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून वैद्यकीय चाचणी करण्यात आली व सदर घटनेबाबत अहवाल वरिष्ठांना सादर करण्यात आलेला आहे.
सर, सदर जो चालक आहे याच्यावर आता काही कारवाई झालेली आहे का?
सदर चालकाचा अहवाल वरिष्ठांना पाठवून निलंबनाची कारवाई करण्यात आली.